शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. मित्रांनो, सध्या पाऊस चालू आहे आणि काही भागात ढगाळ वातावरण आहे. यामुळे आपल्या सोयाबीन पिकावर अळीचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव या ठिकाणी दिसून येत आहे. ज्यामध्ये शेंगापो करणारी अळी असेल किंवा पाने खाणारी अळी असेल किंवा उंट अळी असेल, अशा अळ्या सध्या आपल्या सोयाबीन पिकावर दिसून येत आहे. जर आपण आता या अळ्यांचे नियोजन केले नाही तर आपल्या सोयाबीन पिकात उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी घट येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये या सर्व अळ्यांचे नियंत्रण कसे करायचे, त्यासोबतच आपल्या सोयाबीन पिकात शेंगांची चांगली वाढ होऊन त्या कशा पोसावतील त्यासाठी आपल्याला कोणते विद्राव्य खत वापरायचे, सोबतच ढगाळ वातावरण आहे त्यामुळे आपल्या सोयाबीन पिकावर बुरशी येण्याचे दाट त्या ठिकाणी शक्यता आहे आणि तसेच तांबेरा रोग देखील येण्याची दाट शक्यता आहे. याच्या नियंत्रण करण्यासाठी आपण कोणते बुरशीनाशक वापरले पाहिजे हे पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला अळीनाशक घेत असताना आपण नवीन आलेले कीटकनाशक बेस्ट ॲग्रोलाईफ या कंपनीचे नेमाजेन हे या ठिकाणी वापरू शकतो. यामध्ये 3 घटक असल्यामुळे आपल्या सोयाबीन पिकातील अळीवर या ठिकाणी 100% नियंत्रण हे कीटकनाशक करू शकते. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर 200 मिली प्रति एकरसाठी आपण याची फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण FMC या नामांकित कंपनीचे 2एंटा या कीटकनाशकाचा वापर देखील करू शकतो. याच्या वापराने सुद्धा आपण आपल्या सोयाबीन पिकातील अळीवर 100% नियंत्रण त्या ठिकाणी करू शकतो. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर 20 मिली प्रति एकर प्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण वायोगो या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकतो. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाण आपल्याला 10 मिली प्रतिपंप याचा वापर आपण करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण इमामॅक्टिन बेन्झॉइट आणि एखादे गॅस पॉयझन हे एकत्रित करून सुद्धा आपण फवारणी करू शकतो. याचे देखील चांगले रिझल्ट आहे. याने सुद्धा अळी या ठिकाणी नियंत्रित होते. गॅस पॉयझन घेत असताना तुम्ही प्रोपेक्स सुपर या गॅस पॉयझनचा वापर करू शकता. प्रोपेक्स सुपरचा वापर करत असताना आपल्याला 30 मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे आणि इमामॅक्टिन घेत असताना आपल्याला इमामॅक्टिन 12 ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, या 4 कीटकनाशकांपैकी तुम्ही कोणत्याही एकाचा वापर करू शकता. त्यासोबत मित्रांनो, आपल्या सोयाबीनला सध्या शेंगा लागायला सुरुवात झाली आहे. या शेंगा चांगल्या भरल्या गेल्या पाहिजेत आणि चांगल्या पोसावल्या गेल्या पाहिजेत. यासाठी आपल्याला 13-0-45 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. किंवा मित्रांनो, आपण 0-0-50 या विद्राव्य खताचा देखील वापर आपण करू शकतो. याचे दोन्हीचे जर आपण प्रमाण पाहिले तर आपल्याला 100 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर आपल्याला करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्या सोयाबीन पिकात तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तसेच इतर अन्य बुरशीजन्य रोगाचा देखील प्रादुर्भाव होऊ शकतो. यासाठी आपल्याला याचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला बायर या कंपनीचे फॉलिक्युर या बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला 25 मिली प्रतिपंप याचा वापर आपल्याला करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही M45 या बुरशीनाशकाचा देखील वापर या ठिकाणी करू शकता. आणि मित्रांनो, या सर्व कॉम्बिनेशनसोबत आपल्याला एखादे या ठिकाणी स्टिकरचा वापर करायचा आहे, कारण सध्या ढगाळ वातावरण आहे आणि पाण्याची देखील दाट शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला यासोबत आपल्याला एक चांगले सिलिकॉन बेस स्टिकरचा वापर यामध्ये करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या सोयाबीन पिकात तिसरी फवारणी या ठिकाणी करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.